कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
संगमेश्वर शास्त्री पूल आंबेड डिंगणी मुख्य मार्गावर आंबेड खुर्द येथे उभारण्यात येत असलेल्या कुणबी भवन समोर रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला असल्याने यातून वाहने चालवताना चालकांसह प्रवाशांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. परंतु या खड्ड्याकडे मात्र संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. संगमेश्वर येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर एच पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार संबंधित विभाग मोठ्या अपघाताला निमंत्रण देत असल्याचे अनेकांनी सांगितलं आहे.
हायवेचं काम चालू झाल्यापासून हे खड्डे पडलेले आहेत. हे फक्त येतात मतदान मागायला, मतदान झालं की संपलं. ते हायवेचं पण काम तसंच ठेवलं नाही अजून, हे पण तसंच ठेवलं नाही. आम्हाला गाड्या चालवताना पण प्रॉब्लेम होतो. लोक चालत जाणार आहेत, त्यांच्यावर पाणी उडालं. शाळेतली मुलं आहेत ती पण इकडनं जातात चालत, जर त्यांच्यावर पाणी उडालं तर त्याला जबाबदार कोण? हे जे फक्त असं भलभोंगाळ सगळं करून ठेवला नाही आहे. त्याच्यामुळं जेवढं लवकर शक्य करता येईल तेवढं करावे. हे काय खड्डे बघा कसे पडले, आता ही रिक्षा बघा कशी जाते, गाड्या कशा न्यायच्या आम्ही? आमच्याच नाही, सर्व चालत लोक जाणार आहेत, त्यांचा पण प्रॉब्लेम तुम्ही बघा. हायवेचे पण कामं तशीच अर्धवट ठेवलेली आहेत, सगळी खड्डे डबरे पडलेले आहेत, त्याच्याकडे पण कोण लक्ष देत नाही. फक्त आता पावसाळ्याला खडी टाकतायत, काढतायत. हे काय तुमच्याकडे उन्हाळा होता, तुमच्या होणं नव्हतं, माहिती होतं. जेव्हा उन्हाळा होता तेव्हा तुम्ही डांबर टाकून द्यासा, लोकांची सोय करून द्यासा. तसं तुम्ही आता खड्डे पाडून ठेवलात आहे, त्याला काय अर्थ नाही आहे. त्याच्यावर तुम्ही खडी टाकताय, सारखी करताय खडे, त्याला उपयोग काही नाही आहे. हे काय आहे ते लवकरात लवकर पूर्ण करा.
हा खड्डा भरण्यात यावा अशी ओरड सातत्याने सुरू आहे. तसेच खड्ड्याचे छायाचित्रासह वृत्त प्रसारमाध्यमांमधून तसेच सोशल मीडियातून प्रसारित होऊन सुद्धा गेंड्याची कात्री लपेटून प्रशासन कारभाराचा गाडा हाकणाऱ्यांना तसेच निवडणुकीदरम्यान आश्वासनांची खैरात करून मतांची झोळी घेऊन जनतेपर्यंत पोहोचणाऱ्या गाव पुढारी आणि लोकप्रतिनिधी यांना सुद्धा याचे कोणते सोयरसुतक नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या खड्ड्यांबाबत काही नागरिकांनी KOKAN 24 TAAS NEWS channel जवळ बोलताना आपली जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी धनाजी भांगे. मुंबई गोवा महामार्गालगतच हा जो गणपतीपुळेला संगमेश्वर या आंबेडखुर्द या ठिकाणाहून अगदी जवळचा मार्ग, या गणपतीपुळेला जाण्यासाठी पर्यटकांची ये जा नेहमी सतत रात्रंदिवस चालू असते. पण हा महामार्गालगतच येथे चढ आणि चढाखालीच लगेच येतं एक 2 ते बघताय तुम्ही 2 ते 2.5 फुटाचा हा खड्डा पडलेला आहे. तरी प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. महामार्गाचे ते अवस्था बघताय, गेली कित्येक वर्ष हा महामार्ग चालू आहे. कारण बरेचसे याच्यावर आंदोलन वगैरे झालेले आहेत, तरी पण प्रशासन ढील का? कारण हा जो गणपतीपुळेला जाणारा रस्ता आहे, येथे महामार्गच इथून महामार्गापासून स्टार्टच असा गणपतीपुळेचा रस्ता हा आहे की 2 फुटाचा हा खड्डा पडलेला आहे. तरी येथे जे काही वाहन चालकांची ये जा चालू असते, मुलांना शाळेतील ये जा करणारा त्रास आहे, तसेच जे काही मोठ्या गाड्या आहेत, येथे CNG पण हा पंप आहे महत्त्वाचा.
फुणगूस डिंगणी या ठिकाणी. तरी वाहनांची रेलचेल खूप मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत आहे. तरी प्रशासनाने याकडे जातीनं स्वतः म्हणजे लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, असं मी त्यांना विनंती करतोय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.